उदरभरण स्वादिष्ट पक्वानांची रेलचेल. आज अ, सतीशजी मुळावेकर आहेत. ओमजी नमस्ते. आज आपल्या आपण आज पंधरा ऑगस्ट निमित्त आपण हॉटेल स्टार्ट केलेलं आहे.
आम्हाला भेट देण्यासाठी मंत्रालयातील रिटायर्ड डेस्क ऑफिसर आदरणीय अभय येडशीकर त्यांच्या कुटुंबासह इथे हजर आहेत.
नमस्कार साहेब.
आणखी बरेच आमचे स्नेही जाधव, पवार फॅमिली पूर्ण आमच्या सोबत आहेत.
नमस्ते. नमस्ते सर. आपली प्रतिक्रिया आपल्या हॉटेलबद्दल, उदरभरण बद्दल.
हम्म, आत्ताच आम्ही अ, आत्याने बनवलेला वडा टेस्ट केलाय. खूप सुंदर, चवदार, छान. शुभेच्छा, अशीच प्रगती हो.
धन्यवाद. काय नाव आपलं?
हम्म?
कुठून आलात?
अ, Khadakpada Radhanagar society.
Okay, thank you.
हम्म.
अं, कल्याणमध्ये या अं, टिळक चौकामध्ये पराठ्यांचं विशेष असं दुकान दिसत नव्हतं कुठेही. इथे पराठे इथले स्पेशल आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी जरूर या, टेस्ट करा आणि मग वारंवार या.
सर नमस्कार, कशी आहे टेस्ट?
नमस्कार, एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि आश्चर्य असं आहे की यांनी जो आता हे उदरभरण नावाचं एक छोटा फूड शॉपी उघडलेली आहे, ही इतकी विचार करून उघडलेली आहे की पूर्ण कल्याणमध्ये आपल्याला पराठा नावाची वस्तू कुठे खायला मिळत नाही. वडापाव मिळेल, समोसा मिळेल, खिडकी वडा, हे सगळ्या गोष्टी आहेत, पण एक वेगळं काहीतरी द्यायचं या उद्देशाने हे सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला नक्की वाटतं की हे यशस्वी होईल यांची गोष्ट.
राईट, सगळं मिळेल. नक्कीच होणार यशस्वी. शुभेच्छा आहेत तुमच्या. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. यांचा सत्कार आम्ही करतोय.
हां, अरे वा, छान छान छान.
या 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 ना, या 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 या.
साहेब आपलं नाव सांगा.
संतोष जाधव.
ओके,
सगळ्यांनी आता पराठ्याचा आनंद प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
नक्कीच. आणि अ, शुभे
अभिनंदन यांचं.
नवीन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
थांबा थांबा थांबा, बंद करू नका, मी आलो.
तुमच्या यशाची प्र- खूप प्रगती हो, खूप अ, छान चालू आणि आपण सर्वजण नेहमी इथे येऊ अ, नाश्ता क- करायला.
त्याचा आनंद घ्यायलाच पाहिजे प्रत्येकाने.
Thank you, thank you.
धन्यवाद.
अभिनंदन. दोन शब्द, आपल्या मराठी माणसाचा व्यवसाय आहे मग.
मीच बोलतो ना.
हां
नाही नाही, आता त्यांनी एकदम चांगलंच केलेलं आहे. कल्याणमध्ये आपल्याला प्रत्येक मिसळ असतो, वडापाव आहे, पण जो पराठ्याचे जे जे- जसं आपण बोलतो ना, जे भायखळा जसा पराठा भेटायचा तसं पराठा हाऊस आहे.
हां हां
जसं आता कल्याणमध्ये लाल चौकीमध्ये आता पराठा हाऊस चालू झालेला आहे, तर प्रत्येकाने त्याचा आनंद घ्यावा.
बस. आणि एक सात्विक जेवण मिळणार आहे मुला माणसं सर्वांना, पौष्टिक पौष्टिक.
हो, पौष्टिक आहे मेन म्हणजे त्याच्यामध्ये.
ओके, धन्यवाद. खूप खूप अभिनंदन तुमचं पुन्हा एकदा.
या या या.
<laughs> टेस्ट सांग, टेस्ट कशी वाटली?